Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आंबा आणि काजू ही रक्कम एक जुलैला मिळणं आवश्यक होतं. या संदर्भात वेळोवेळी जिल्हा कृषी अधीक्षक यांची भेट घेतलेली होती. त्या संदर्भात त्यांना अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत विमा रक्कम न मिळाल्यास सन्माननीय आमदार वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली एकोणतीस ऑगस्टला आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन धरण्याचा निर्णय घेतलेला होता. पण सन्माननीय जिल्हा कृषी अधीक्षक राऊत यांनी दूरध्वनीवरनं आणि लेखी पत्र पाठवून उद्तीस ऑगस्टचे जे आपलं असलेलं धरणे आंदोलन स्थगित करावं, या संदर्भात फळपीक विम्याची रक्कम मिळण्यासाठी पुणे कृषी आयुक्त कार्यालयाच्या मार्फत व विमा कंपनीमध्ये आमचे सातत्याने प्रयत्न चालू आहेत आणि म्हणून कृषी अधीक्षक यांच्या पत्र विनंतीला आणि पत्रानुसार मान देऊन सध्याचं हे आंदोलन आम्ही तूर्त स्थगित करत असून गणेशोत्सवापर्यंत ही भरपाईची रक्कम न मिळाल्यास कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता पुन्हा हे धरणे आंदोलन छेडण्यात येईल आणि म्हणून जिल्ह्यातील आंबा आणि काजू फळपीक विमा योजनेचं आंदोलन आम्ही तूर्त गणेशोत्सवापर्यंत आम्ही स्थगित करत आहोत, याची असलेल्या शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी.